इंद्रायणीचं पसायदान. 3 जून, पृथ्वीचं मातृत्व. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक स्वाती संघई आंबेकर. या विश्वाच्या अनंत पराम्यात सजीव सृष्टीचं जिवंत लेणं आलेला एकमेव देखणा पिसारा म्हणजे आपली पृथ्वी होय. पृथ्वी हे विश्वाचं एकुलतं एक लाडकं जिवंत अपत्य होय. आपल्या ह्या लाडक्या अपत्याकडे अवघं विश्व किती कौतुकाने बघत असतं. निळं आकाश पृथ्वीवर आपली अवघी ममता सांडत असतं. सूर्य आत्मीयतेने पृथ्वीवर ऊर्जेची सोनेरी उधळण करत असतो. पृथ्वीवर चांदण्यांची चंदेरी बरसात केल्याशिवाय चंद्राला करमत नाही. पृथ्वीचं हिरवं ऐश्वर पाहून चांदण्याही लुकलुक करायला लागतात. अवघ्या विश्वाचा या अपत्यावर भारी जीव. हे अपत्य नवसासायानं निश्चितच झालेलं नाही. विशिष्ट अशा रासायनिक कारणांमुळे हे कार्य घडलं. ह्या वैज्ञानिक मूल्यसत्याचा उलगडा पृथ्वीची उत्पत्ती करते. विश्वाच्या पसाऱ्यात आणखी एखादं असं अपत्य असेल तर ते पृथ्वीच असेल. कारण मातृत्वाच्या मूल्याचा असा वात्सल्यपूर्ण आविष्कार पृथ्वीशिवाय दुसऱ्या कोणत्याही ग्रहाला जमण्यासारखा नाही. मातृत्व आविष्कृत करण्यासाठी कोणत्याही ग्रहाला आधी पृथ्वी व्हावं लागेल. मातृत्व हा पृथ्वीचा आत्मा होय. लेकरूवाळेपणाचं मूल्य पृथ्वीच्या अंकावरच खुलतं. आपल्या उदंड लेकरांना भरविण्यासाठी ती वसुंधरा झालेली आहे. पर्यावरणाशी आगळीक साधून तिनं आपल्या लेकरांच्या संरक्षणासाठी स्वतःभोवती ओझोन वायूच्या थराचं कवच धरलेलं आहे. आपल्या लेकरांच्या सावलीसाठी हिरव्यागार वनराईच्या मुळांची नाळ स्वतःच्या उदराशी जोडून घेतली आहे. सजीवांच्या जीवनप्रवाहाचं मूल्य पाण्याच्या रूपानं वाहत ठेवलं आहे. माणसाला भरविण्यासाठी स्वतःच्या मातीच्या कणांचं सर्जन टिकवून ठेवलं आहे. तिचं गुरुत्वाकर्षण हे तिचं वात्सल्यच म्हटलं पाहिजे. गुरुत्वाकर्षणामुळंच माणूस पृथ्वीवर टिकून आहे, नाही तर तो कुठल्याही निर्जन ग्रहावर जाऊन तडफडत पडला असता. ह्या माणसानं पृथ्वीच्या वात्सल्याची अनेकदा अवहेलना केली आहे. तरीही पृथ्वीने मातेचं क्षमाशीलतेचं मूल्य सोडलेलं नाही. इथल्या कुठल्याही क्षची मा असलेली क्षमा नावाची ही पृथ्वी आपल्या माणूस नावाच्या लेकरांसाठी कशी बशी तग धरून आहे. पण माणूस अट्टहासानं प्रदूषणाच्या अवमूल्यांचा कहर करतो आहे. पाणी, मृदा, ध्वनी, हवा, प्रकाश या बाबी आपल्या प्रदूषणासाठीच आहेत. आपण नित्यनेमाने त्यांचं प्रदूषण करत राहिलं पाहिजे ही माणसाची धारणा झाली आहे.
हे प्रदूषण नाका तोंडात कानात शिरून गळ्याशी आल्यावर माणसाच्या लक्षात येतं की आपलंच अस्तित्व धोक्यात आलं आहे आणि मग स्वतःला वाचवण्यासाठी पृथ्वी वाचली पाहिजे असा आरडाओरडा माणूस करायला लागतो. स्वतःच्या ओरडण्याला पृथ्वीची हाक असं गोंडस नाव देतो. अशी ओरड करत माणसांनी 3 जून 1992ला रिओ डी जानेरो येथे पृथ्वी संमेलन भरवले आणि तेव्हापासून माणूस स्वतःजवळ वसुंधरा प्रेम, भूसाक्षरता, पर्यावरण प्रेम, पर्यावरण संरक्षण, वृक्ष संवर्धन, प्राणी संगोपन, नैसर्गिक साधन सामग्रीचा काटकसरीचा उपयोग, जागतिकीकरण, विश्वबंधुत्व अशा मूल्यांचा आग्रह धरू लागला आहे. स्वतःच्या अपेक्षा स्वतःजवळ व्यक्त करू लागला आहे. पण ह्या अपेक्षांची उपेक्षा माणसानं अजून थांबवलेली नाही. ती माणसानं थांबवायला हवी. आपल्या पृथ्वीचं मातृत्व त्यानं जपायला हवं.